नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की बोकडांच्या किंवा करडांच्या वजनवाढीसाठी झाडपाला किती महत्त्वाचा आहे आणि आज आपण या बोकडांना झाडपाला खायला घातलेला आहे, त्यामध्ये बोरीचा पाला खायला घातलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या आमच्या 10 बोकडं आहेत. या बोकडांना किंवा शेळ्यांना पारंपरिक पद्धतीच्या शेळीपालनामध्ये फिरस्ती शेळीपालन होती, त्यामध्ये 18 पगड जातीचा वनस्पती खायला मिळत होत्या. परंतु नंतरच्या काळामध्ये बंदिस्त शेळीपालन झाल्यामुळे या करडांना असो किंवा शेळ्यांना असो पाहिजे तेवढं वनस्पती खायला मिळत नाहीत, म्हणून त्यांना अनेक घटक कमी पडतात. त्यामध्ये कॅल्शियम, मिनरल्स, विटॅमिन्स. मग त्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी आपल्याला परत मेडिकलमधून अनेक प्रकारचे सप्लिमेंट्स त्यांना द्यावं लागतात, लिव्हर टॉनिक द्यावं लागतात, मिनरल्स द्यावं लागतात, विटॅमिन्स द्यावं लागतात. पण त्यापेक्षा आम्ही बंदिस्त शेळीपालनामध्ये सुद्धा जर झाडपाल्याचे समावेश केलो तर या बोकडांना असो किंवा शेळ्यांना असो किंवा करडांना असो अनेक प्रकारचे घटक या झाडपाल्यामधून मिळत असतात. म्हणूनच आम्ही आमच्या शेळ्यांना किंवा करडांना, जे आमच्या बंदिस्तमधले बोकडं असतील, पाटी असतील, करडं असतील, यांना आम्ही बोरीचा पाला खायला देत असतोय, बाबळीचा पाला खायला देत असतोय, सुबाबळीचा पाला खायला देत असतोय, त्याचबरोबर चिंचाचा, कडुलिंबाचा, आपटाचा, अशा प्रकारे 7-8 प्रकारचा झाडपाला आम्ही आमच्या करडांना, बोकडांना, शेळ्यांना खायला घालत असतोय. आणि त्याचबरोबर आम्ही दशरथ घास, मेथी घास, हादगा, तुती, गोपी घास याही गवताच्या किंवा याही चाऱ्याचा आमच्या करडांच्या आहारामध्ये समावेश करतोय. पाहू शकता इकडे आमच्या जवळपास एक 1.5 ते 2 महिन्याचे जे करडं आहेत ते इकडं बोरीचा पाला खात आहेत. आणि तिकडच्या बाजूला आता तुम्ही पाहू शकता इकडे हे बोकडंसुद्धा आपल्या बोरीचे पालक खात आहेत. या बोरीचा पाला किंवा इतर झाडपाला खायला घालत असल्यामुळे आपल्याला दुसऱ्या प्रकारच्या सप्लिमेंट्स देण्याची गरज पडत नाही. म्हणून आम्ही या करडांना असो किंवा बोकडांना असो सहसा कुठल्याही प्रकारचा सप्लिमेंट्स, त्यामध्ये मिनरल्स असो, विटॅमिन्स असो, कॅल्शियम असो, यासारख्या देत नाहीत. कधी तर गरज पडली तर लिव्हर टॉनिक देत असतोय आणि झाडपाला, त्याचबरोबर खुराक. तरीसुद्धा आपल्या अशा पद्धतीचे क्वालिटीचे बोकडं तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि इकडे करडं आहेत, त्यासुद्धा यासुद्धा करडं त्याच क्वालिटीच्या तयार होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रपरिवार नातेवाईकामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.